पस्तीस हजार रुपये आपला एका महिन्यामध्ये निघताय. डाळिंब असेल आणि ते डाळिंब आपण कट करून त्यामध्ये तुतीचा प्लांट लावतोय, तुतीची झाडं लावतोय, तर ते योग्य योग्य नाही, ते आपलं सक्सेस होणार नाही. पण नवीन टेक्निक, नवीन काहीतरी व्यवसाय हे शेतकऱ्यांना समजलं पाहिजे आणि शेतकऱ्यांनी सुरुवात केली पाहिजे. जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? सगळे चांगले असाल. मी आपलाच होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. मागचा जो की मी व्हिडिओ अपलोड केला होता, थंबनेल तुम्ही बघत असाल, त्यामध्ये मी सगळ्या ज्या पावत्या होत्या ह्या लाखाच्या वरती दाखवल्या होत्या, कारण की ते पण गरजेचं असतं. आणि मागच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं होतं की आपला जो मराठी माणूस आहे, उद्योजकमध्ये उतरायचं म्हणलं त्याला आधी प्रॉफिट लागतो. साहजिक गोष्ट आहे, पैसा असल्यावरच बिझनेस करतो, पण कोणताही बिझनेस आज उभा केल्यानंतर उद्या परवा लगेच पैसा देत नाही. थोडीफार मेहनत, थोडाफार टाईम लागतोच, तेव्हा आपल्याला त्यामध्ये प्रॉफिट भेटतो. ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे डिस्कस करणार. त्याआधी सांगायचं म्हटलं तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण की तुम्ही एक व्हिडिओला लाईक केलं त्यानुसार मला पॉझिटिव्ह एनर्जी भेटते आणखी नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. सांगायचं म्हटलं तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे डिस्कस करणार आहे की मागच्या व्हिडिओमध्ये जे ज्यांना डाऊट होते, ज्यांनी ज्या कमेंट केल्या होत्या त्याबद्दल मी पूर्णपणे ह्या व्हिडिओमध्ये तुमचे डाऊट जे की ते पूर्णपणे क्लिअर करणार आहे. आता ज्या ज्या मेन कमेंट आहे त्या आपण मेन कमेंट घेऊ. पहिली एक कमेंट आली होती, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, की कुठंतरी आपण पारंपरिक शेतीकडे वळलं पाहिजे. त्या खाली पण एका जणाचा रिप्लाय होता की पारंपरिक असो ठीक गोष्ट आहे, पण ह्या रेशीममध्ये तेवढी इन्व्हेस्टमेंट जास्त आहे, रिस्क पण तेवढी आहे. आता एक साहजिक गोष्ट जर तुम्हाला म्हटलं मी तर विषय कसा असतो, रिस्क घेणं हे आपलं काम आहे शेतकऱ्यांचं. आता आपण शेतीमध्ये ठीक आहे बाबा, शेडसाठी झालं एक चार पाच लाख रुपये इन्व्हेस्ट करतोय, पाच नाही चार लाख रुपये इन्व्हेस्ट करतोय. तुती आपल्याला तर समजा काढण्याला तर फ्रीमध्ये होतं विषय, तुतीला जास्त खर्च लागत नाही. आणि समजा आपण याच्यामध्ये इन्व्हेस्ट करून जर आपल्या बॅच सक्सेस नाही झाल्या तर हां ठीक आहे बाबा, आपण त्यामध्ये थोडं हे मानू शकतो. पण जर आपण रेशीम न करता दुसरा व्यवसाय जरी शेतीमध्ये केला तरी चालतो, हरकत नाही. मी असं म्हणतच नाही की तुम्ही रेशीमच करा. हां, पण जर पैसा जास्त लागत असेल तर तुम्ही रेशीमकडे वळू शकता, हरकत नाही. कारण की यामध्ये एकवीस दिवसाचं खळं आहे, मी तुम्हाला बार बार ते सांगत बसणार नाही. आणि त्यामध्ये आता रिस्क म्हटलं तर रिस्क राहणारच आहे, कारण की एक नवीन काहीतरी व्यवसाय आणि नवीन व्यवसाय म्हटल्यानंतर त्याला आपण तेवढी काळजी घेणं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेशीममध्ये एकवीस दिवसात खळं होतं आहे. दुसरं पारंपरिक जरी पीक म्हटलं, आता समजा सोयाबीन झालं, तूर झालं, कपाशी झालं, वेगळं कोणतंही झालं तर त्याला जवळपास चार ते पाच महिने कालावधी लागतोय. आता एक्झाम्पल जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मी कपाशीचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. कापसाची जर आपण एक बॅग लावली, ती बॅग भेटते आपलं एक हजार रुपयाला. एक्झाम्पल पकडलं, एक्झाम्पल सांगतोय, जास्त काही सिरियस घेऊ नका. एक्झाम्पल आपला एक हजार रुपयाला बॅग पडली, एक बॅग आपण एक एकरमध्ये लावली, एक एकरमध्ये एक्झाम्पल सांगतोय, परत एकदा तेच रिपीट करतोय. एक एकरमध्ये आपण एक बॅग लावली, त्यानुसार समजा एक चार ते पाच महिन्यानंतर त्याचा कापूस झाला. कापूस जवळपास जरी म्हटलं तर सहा ते सात क्विंटल आपण ॲव्हरेज एका बॅगला पकडला, निघत नाही पण पकडला. आता त्यामध्ये एका पाच महिन्यानंतर एक सहा ते सात क्विंटलला सात हजार रुपये पर क्विंटलला भाव कुठंच जात नाही, म्हणजे त्याच्यावरती सहसा जात नाही. पाच सहा सात हजार रुपये क्विंटल कापूस जातो. आता पाच क्विंटलचा सहा क्विंटलचा कापूस सातनं जरी म्हणलं तर जवळपास तो पन्नास हजारच्या वरती जात नाही. टाईम किती लागतोय? पाच महिन्याचा. याच्यात इन्व्हेस्टमेंटमधलं हजार रुपयाची बॅग झाली, दोन टाईमचं खत, दोन टाईमच्या फवारण्या, म्हणजे चार ते पाच हजार रुपये आपली इन्व्हेस्टमेंट जाते, तेव्हा आपलं पन्नास हजार येत आहे. आता पन्नास हजारातून पाच हजार मायनस केले पंचेचाळीस हजार आपला पाच महिन्यामध्ये शेतीमध्ये एक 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 एकरमध्ये उत्पन्न भेटतंय. ठीक आहे, चालतंय, हरकत नाही. पण समजा त्याच जागी जर आपण एक एकरमध्ये तुतीचा पाला लावला, एक महिन्याला आपण बॅच घेतली, शंभर अंडीपूंची बॅच घेतली एक एकरमध्ये, त्याला शंभर आपला अंडीपूंचा चार हजार रुपये खर्च आला, एक हजार रुपये औषध वगैरे झालं, पाच हजार रुपये खर्च आपला पकडला. पाच नाही, आपण सहा हजार रुपये खर्च पकडला, सहा हजार रुपये लागत नाही, सहा हजार रुपये खर्च पकडला, त्याला जवळपास शंभरला आपला साठच किलो माल निघाला. साठना जरी म्हटलं तर जवळपास आता सध्या मार्केटचा भाव चालू आहे आठशे रुपये पर के जी, म्हणजे सातशे सातशे ऐंशी सातशे पंच्याण्णव रुपये पर के जी भाव चालू आहे. आपण सातशेच पकडला तर जवळपास ते सातशे गुणिले साठ म्हणजे जवळपास बे चाळीस बेचाळीस हजार रुपये होत आहे. आता हे फक्त मी साठच किलो पकडलं बरं, ॲव्हरेजला ॲव्हरेज पण निघतो, म्हणजे तुम्ही शंभर अंडी पुन्हा शंभर किलो पण निघतो, शंभर गुणिले सातशे पण करू शकता तुम्ही. आपण साठच किलो पकडला, नवीन सुरुवात झाली समजा एक्झाम्पल, त्यामध्ये आपला चाळीस हजार रुपये हे होते. चाळीस हजार रुपयानं जरी म्हटलं तर आपला पाच हजार खर्च आला, पस्तीस हजार रुपये आपला एका महिन्यामध्ये निघताय. त्यानंतर एका महिन्यामध्ये पस्तीस हजार रुपये आपल्याला रेशीम उद्योगमध्ये निघताय. म्हणजे हे गरजेचं आहे. मी असं नाही म्हणत की बाबा तुम्ही रेशीमकडेच वळा, पण नवीन टेक्निक, नवीन काहीतरी व्यवसाय हे शेतकऱ्यांना समजलं पाहिजे आणि शेतकऱ्यांनी सुरुवात केली पाहिजे. आता ह्यामध्ये रेशीमचा आम्ही जेव्हापासून सुरू केलं तर साडेतीनशे रुपये पर के जीनं आम्ही जो रेशीमच्या आळ्या कोस तयार करता, साडेतीनशे रुपये पर के जीनं आम्ही माल दिलेला आहे. आता सध्या त्याचा भाव सातशे पंच्याण्णव आणि आठशे रुपये पर के जी चालू आहे, म्हणजे हळूहळू त्याचं डिमांड वाढतंय. आता त्यामध्ये आणखी एक सबस्क्रायबर मित्राची एक मला चांगली आणि एवढी भारी कमेंट आली होती, म्हणजे त्यांना थोडक्यात मला प्रश्न असा विचारला होता, तुम्ही स्क्रीनवरती हवं तर व्हिडिओ स्टॉप करून बघू शकता. आता त्याचंच मी तुम्हाला पूर्णपणे एक्सप्लेनेशन देतो. जर समजा तुती लागवड आपल्याला करायची म्हटलं, तुती लागवड आपण कशी केली पाहिजे? सरळ जर तुम्ही समजा अशा दोन फाट्या आहे, हां, अशा दोन आरे आहे आणि अशा दोन आऱ्यामधलं जे आपलं अंतर राहणार आहे हे सहा फुटाच्या वरती राहणार आहे. आता याचं कारण काऊन हे पण सांगतो तुम्हाला. मधातलं अंतर हे आपलं सहा फुटाच्या वरती राहणार आहे. प्रत्येक आपलं झाडावरती प्रत्येक झाडामधलं अंतर हे आपलं दीड ते दोन फुटाच्या वरती अंतर राहणार आहे. काऊन याचा फायदा असा होतो, <clears throat> जर समजा आपण तुतीची काडी एकदा कट केली, फर्स्ट टाइम जेव्हा आपण बॅच घेतली तेव्हा आपण पाला कट केला, पाला कट केल्यानंतर त्या एक फांदीच्या दोन फांद्या होत असतात आणि दोन फांद्या झाल्यामुळे असं जवळपास वर्ष किंवा दोन वर्षानंतर ते जास्त मोठं खोड होत असतं.
जास्त मोठं खोड झाल्यामुळे ते मधातलं प्रत्येक झाडामधलं अंतर आहे आणि हेच परत झाडं वाढल्यानंतर ते जास्त गजबज होते आणि आतमधात पूर्णपणे ते मिक्सिंग होऊन जातात फांद्या, त्याच्यामुळे त्यांची वाढ जी हे कमी होत असते. एकदा कटिंग केल्यानंतर परत जशाल तसा पालायला जवळपास तीन महिन्याचा कालावधी लागत असतो आणि तो पाला एकदम असं फिटिंग झाल्यामुळे म्हणजे जास्त गजबज झाल्यामुळे त्याला जास्त टाईम पण लागू शकतो आणि टाईम लागल्यामुळे तो पाला त्याच्यावरती रोग म्हणजे पिवळट पण पडू, पडू शकतो. सरळ म्हटलं तर मधातलं अंतर म्हणलं सहा फुटाच्या वर तर आपण याच्यासाठी ठेवतो. मधात जर समजा गवत झाला आपण एखादं छोटं ट्रॅक्टर त्यामध्ये चालू शकतो आणि मधातलं अंतर जरी असलं जेव्हा आपला पाला जास्त फांद्या वाढतात आणि फांद्या वाढल्यानंतर जास्त त्याला सनलाईट भेटन, हवा जी खेळती वगैरे आहे त्याच्यामधले अंतर जे गरजेचं आहे. आणि त्यानंतरचा विषय जेव्हा आपण तुती लागवड करणार ते गरजेचं आहे की आपलं रान ॲक्च्युअल कसं आहे. आता रानमध्ये जर समजा एक्झाम्पल जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आपले त्या ऑलरेडी त्या प्लॉटमध्ये आपले डाळिंब असेल, डाळिंब असेल आणि ते डाळिंब आपण कट करून त्यामध्ये तुतीचा प्लांट लावतोय, तुतीची झाडं लावतोय, तर ते योग्य योग्य नाही, ते आपलं सक्सेस होणार नाही. कारण की एक्झाम सांगायचं जर म्हटलं तर डाळिंबावर जास्त फवारणी होते आणि फवारणी झाल्यामुळं जे त्याचे केमिकल असतात, जे त्याचे मॉलिक्युल असतात हे जमिनीत जातात, जमिनीत गेल्यानंतर ते कुजतात आणि ते कुजल्यानंतर आपण जे तुतीचे प्लांट म्हणजे हे तुतीचे रोप जर आपण त्या प्लॉटमध्ये जर लावले तर ती पॉयझनिंग त्या झाडावरती पण जाऊ शकते आणि तोच पाला आपण आळ्यांना टाकला तर बॅच पण फेल होऊ शकते. ही पण आपली काळजी घेणं गरजेचं आहे. अशा प्लॉटमध्ये आपण लावलं पाहिजे की जिथं आपण जास्त केमिकल, जास्त फवारण्या वगैरे केलेलं नाही आहे. कारण की ह्या ज्या तुतीच्या झाडाला आहे ह्या तुतीच्या झाडाला कोणतंही केमिकल लागत नाही. स्पेसिफिक जरी म्हटलं खत समजा एक एकोणावीस एकोणावीस झालं, वॉटर सोल्युबल झालं आणि दुसरं एक पोषण नावाची एक फवारणी ती झाली, याच्या व्यतिरिक्त त्याला दुसरं कोणतं मेंटेनन्स लागत नाही. त्यामध्ये आणखी एक जर म्हटलं तर त्यांनाच कमेंट केली होती की ह्युमिडिटी आणि टेम्परेचर आपण कसं मेंटेन केलं पाहिजे. सरळ जरी म्हटलं तर ह्युमिडिटी आणि टेम्परेचरचा आपल्याला प्रॉब्लेम जे आहे सध्या उन्हाळ्यामध्ये येतो. उन्हाळ्यामध्ये जास्त कडक ऊन पडतं, ऊन पडल्यामुळे आपण जे शेडवरती आहे शेडवरती आपण पत्र म्हणजे जे पत्र आहे हे सिमेंटाचे टाकले आणि त्याच्यावरती आपले स्प्रिंकलर आहे, म्हणजे जेणेकरून जरी समजा उन्हाळ्यामध्ये वरतून जास्त बेचाळीस किंवा पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसवर जरी गेलं तर ते वरतून सिमेंटाचे पत्रे आणि आपण स्प्रिंकलर लावले, स्प्रिंकलरने जर आपण त्याला पाणी सोडलं तर जे सिमेंटाचे पत्रे हे पूर्णपणे ओले होणार आणि वरतून जे ऊन येतंय ते पूर्णपणे वरतून कंट्रोल होणार. साईडच्या जरी शेडच्या आपण चार तिन्ही साईडनं जरी म्हटलं तर ग्रीन नेट आणि व्हाईट नेट आणि पोते पोते आपण याच्यासाठी लावले की जर तुम्ही जर बघितलं तर शेडच्या आपल्या चार तिन्ही साईडना एक इनलाईन सोडलेली, इनलाईनद्वारे आपण त्याला उन्हाळ्यामध्ये ठिपकणी पाणी सोडतो आणि ते ठिपकणी जर समजा ते पोते ओले झाले तर जी बाहेरून शेडमध्ये हवा जी जाणारी ही पूर्णपणे थंडी जाते, त्यामध्ये आपले ह्युमिडिटी आणि टेम्परेचर भरपूर म्हणजे भरपूर कंट्रोल होतं. त्यानंतरचा क्वेश्चन आहे की आपण मोल्ड कधी बसतो आणि आपल्या आळ्या कशा असतात. जेव्हा आपण चौकीतनं आळ्या आणतो तेव्हा आपल्या दुसऱ्या मोडवरती आळ्या येत असतात, म्हणजे ते दुसऱ्या मोडवरती आल्यानंतर दुसऱ्यांदा झोपतात त्या, तेव्हा आपण त्या आळ्या आपण शेडमध्ये आणत असतो. सगळे जरी चार मोड असते त्यांच्या, दुसऱ्या मोडवरती ते आपल्या आळ्या पाठवत असतात आणि आपण घरच्या घरी पण करू शकतो, पण आपण तेवढ्या लफड्यात पडत नाही, ते घरच्या घरी जमतं आपलं, पण त्याला एक रूम टेम्परेचर पाहिजे, रूम टेम्परेचर मेंटेन पाहिजे, त्यासाठी ते एक जरी म्हटलं नाजूक गोष्ट आहे आणि आपण प्रत्येक बॅचला चार आणि सहा हजार रुपये द्यायला आपण हरकत नाही करत, कारण की ते जास्त क्रिटिकल आहे, ते आपण सध्या बॅ चौकीकडनंच आणत असतो. जर दुसऱ्या मोडवरती आळ्या आणल्यानंतर त्या वातावरणावरती डिपेंड असते त्या फिडिंग किती खाऊन तिसऱ्या मोडवरती बसणार. जरी म्हटलं तर सहा फिडिंग खाल्ल्या म्हणजे तीन दिवस त्यांनी पाला खाल्ला, तिसऱ्या मोडवरती बसला. तिसऱ्या मोडवर बसल्यानंतर ते एकदम सायलेंट होत असतात, त्यांचे जे तोंड आहे एकदम मोठाले होते आणि ते एकदम झोपलेलं असतात. आणि जेव्हा त्यांचा मोड उठतो तेव्हा त्यांचे मुंडके वरती होतात. म्हणजे जवळपास तिसरा मोड हो तीस ते पस्तीस घंट्याचा असतो, याच्यावर खालीवर पण होऊ शकतो, वातावरणावरती डिपेंड असतं. परत त्या तीन ते तीन दिवस म्हणजे सहा फिडिंग खाऊ शकता. म्हणजे मी एक सांगायचं म्हटलं <clears throat> तर हे सगळं वातावरणावरती डिपेंड आहे. वातावरण जर खालीवर झालं तर जास्त फिडिंग फिडिंग पण खाऊ शकता. चौथा मोड हे असतो कंप्लीट दोन दिवसाचा, म्हणजे पूर्णपणे अठ्ठेचाळीस घंट्याचा. अठ्ठेचाळीस घंट्याचा झाल्यानंतर मग त्या समोरच्या सहा दिवस पाला खाता म्हणजे बारा फिडिंग पाला खाता आणि त्यानंतर त्या कोस तयार करायला सुरुवात करत असतात. आता याच्यावर जरी म्हटलं तर रोगराईची शक्यता आपल्याला काळजी घ्यावी लागते. म्हणजे मी जरी म्हटलं तर रेशीम उद्योगमध्ये जरी म्हटलं तर सरळ भाषेत ह्या बिझनेसमध्ये तीस ते चाळीस टक्के काम समजून तुम्ही चला, तीस ते चाळीस टक्के काम आहे आणि पन्नास ते साठ टक्के फक्त निरीक्षण आहे. निरीक्षण आपण काऊन करतो, एका आळीवरती रोग आला तर तो रोग जो आहे ना दुसऱ्या आळीवरती लवकर पसरतो, त्यामुळे आपण ती काळजी घेतली पाहिजे. जी आळीवरती रोग आला तिला आपण लगेच उचलून बाहेर फेकली पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्या आळीचा इफेक्ट दुसऱ्या आळीवरती होऊ नये आणि आपली बॅचमध्ये ॲव्हरेजमध्ये आपला काही प्रॉब्लेम येऊ नये. आता समजायचं कसं की त्यावरती रोग आला, आळ्या कमजोर पडतात, कमजोर पडल्यानंतर त्या कमजोर पडल्या काही वरती हे पण होऊ शकतं, म्हणजे म्हणजे दुधी दुधीसारखं असतं ते, त्याच्यावर ग्लासरी म्हणतो आपण, ग्लासरी पण येऊ शकतं आणि ग्लासरीमुळे पण भरपूर फटका आपल्या ॲव्हरेजला बसतो. आणि ह्यामुळे आपण कंट्रोल जर करायचे म्हटलं तर एक विजेता नावाचं पावडर आहे, विजेता आणि सप्लिमेंट. चौथा मोड उठल्यानंतर आपण एक दिवस आड पूर्णपणे मारत असतो. म्हणजे आज आपण विटकर विजेता मारलं तर उद्या आपण विटकर विजेता सप्लिमेंट मारतो, जेणेकरून त्याच्यावरती रोगराई जरी आली तर त्या औषधामुळे पूर्णपणे कंट्रोल होते. चौथा मोड बसल्यानंतर आपण त्याला रेशीमचा जो चुना आहे तो चुना मारत असतो, जेणेकरून चौथ्या मोड बसल्यानंतर अठ्ठेचाळीस घंटा आपण त्याच्यावर कोणती प्रक्रिया करत नाही, ज्या ज्यानुसार अठ्ठेचाळीस घंट्यामध्ये त्याच्यावर कोणती रोगराई येऊ नये, त्याच्यामुळे आपण त्याच्यावरती चुना मारत असतो. चुन्याना कोणताही रोग येत नाही आणि आला तरी तो पूर्णपणे डिस्ट्रॉय होतो. त्यानंतर आणखी एक असा विषय होता की फवारणी, आजूबाजूची फवारणी, आजूबाजूच्या फवारणीचं पण मी तुम्हाला भरपूर वेळेस सांगितलेलं व्हिडिओमध्ये, पण थोडक्यात जरी सांगायचं म्हटलं तर तुम्ही आधी व्हिडिओला लाईक करा, मी सांगतो तुम्हाला. आता आजूबाजूला जर कोणी फवारणी केली आपल्या समजा अडीचशे किंवा तीनशे किंवा साडेतीनशे फुटावरती, तर आपण एक फॉर्म्युलिन नावाचं औषध असतं, फॉर्म्युलिन नावाचं लिक्विड सारखं असतं, एक सत्तर पंच्याहत्तर रुपये एम आर पी असते तिची, जास्त महाग नसतं, जास्त इन्व्हेस्टमेंट आपली त्यामध्ये जात नाही. फॉर्म्युलिन हे आपण लिक्विड सारखं डायरेक्ट आपण असं ओतून देतो शेडच्या चारी तिन्ही साईडनं आतमध्ये, त्याच्या आळ्यावरती काही इफेक्ट होत नाही, कारण की जे फॉर्म्युलिन हे सेपरेट रेशीमच्या उद्योगासाठी, रेशीमच्या आळ्यासाठी बनलेलं आहे. जर बाहेरून कोणी फवारणी केली, बाहेरचा सेंट जरी आपल्या शेडपर्यंत आला तर तो फॉर्म्युलिनचा सेंट, बाहेरचा सेंट आल्यानंतर त्याला पूर्णपणे डिस्ट्रॉय करतो आणि त्याच्यामुळे आपल्या आळ्यांना काही डिफिकल्ट जास्त काही रोगराई येत नाही. आणि जेव्हा आपल्या आजूबाजूला कोणी फवारणी केली तेव्हा आपण त्याचा ज्या ताट्या आहेत आपल्या तीन चार ताट्या आपण त्या सोडून देत असतो, कारण की त्या फवारणीचे मॉलिक्यूल ह्या पालावरती येत असतात आणि पाला आल्यानंतर आपण त्या आळ्यांना टाकलं तर त्यांना पॉयझनिंग होऊ शकतं. आपण तीन ते चार दिवस पूर्णपणे असंच ठेवतो आणि मग तीन ते चार दिवसानंतर आपण ह्यो पाला आळ्यांना टाकू शकतो, कारण की तीन ते चार दिवसानंतर ह्या झाडावरती जे मॉलिक्यूल येऊन बसणार हे मॉलिक्यूल तीन ते चार दिवसानंतर पूर्णपणे डिस्ट्रॉय होणार, तेव्हा आपण ते पाला आळ्यांना टाकू शकतो. आता बोलता बोलता माझं पण तोंड दुखायला लागलं आणि भरपूर मोठा आवाज मला लांब करावा लागतोय, कारण की मी स्टँडवरती माझा मोबाईल आहे सध्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्यासाठी मी नवीन नवीन रेशीमचे व्हिडिओ घेऊन आत-, घेऊन येत असतो शेतीबद्दल. आणि, अ, हा ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दलच. जर तुम्हाला काही दुसरा आणखी डाऊट असेल तर तुम्ही मला बिंदास कमेंट करू शकता, जेणेकरून मी त्याचं पूर्णपणे तुम्हाला एक्सप्लेनेशन देऊ शकेल. धन्यवाद.